स्वित्झर्लंडमध्ये दावोस इथं सुरू असलेल्या जागतिक आर्थिक मंचावर पहिल्याच दिवशी महाराष्ट्राने केले 20 सामंजस्य करार. 4,99,321 कोटी रुपयांची गुंतवणूक राज्यात येणार. JSW समूहाबरोबर तब्बल 3 लाख कोटी रुपयांचा सामंजस्य करार. महाराष्ट्राच्या औद्योगिक प्रगतीला यामुळे मोठी चालना मिळेल, मुख्यमंत्री Devendra Fadnavis. दावोस इथं कल्याणी उद्योग समूहाबरोबर झालेल्या सामंजस्य करारामुळे महाराष्ट्रातल्या गडचिरोलीचा कायापालट होईल, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी व्यक्त केला विश्वास. दावोस इथल्या जागतिक आर्थिक परिषदेत केंद्रीय मंत्री चिराग पासवान आणि जयंत चौधरी यांनी संयुक्तपणे केलं भारताच्या दालनाचं उद्घाटन. मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून न्यायमूर्ती आलोक आराधे यांनी आज घेतली पद आणि गोपनीयतेची शपथ. राज्यातल्या बेकायदेशीर बांगलादेशी स्थलांतरित नागरिकांचं सखोल सर्वेक्षण करण्याची खासदार मिलिंद देवरा यांची मुख्यमंत्र्यांना पत्राद्वारे मागणी. छत्तीसगडमधल्या गरियाबंद जिल्ह्यात सुरू असलेल्या चकमकीत सुरक्षा दलांकडून 25 नक्षलवादी ठार, मोठा शस्त्रसाठा जप्त. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष म्हणून पदभार स्वीकारतानाच डोनाल्ड ट्रम्प यांचे अनेक धाडसी निर्णय. पॅरिस करार आणि जागतिक आरोग्य संघटनेतून बाहेर पडण्याच्या कार्यादेशावर शिक्कामोर्तब. मलेशिया इथं सुरू असलेल्या 19 वर्षाखालील महिला विश्वचषक T20 cricket स्पर्धेत भारताची मलेशियावर 10 फलंदाज राखून मात. अवघ्या 17 चेंडूत पार केला आव्हान. आणि वारकरी संप्रदायातील ऋषितुल्य व्यक्तिमत्व आणि संत वाङ्मयाचे गाढे अभ्यासक हरिभक्त परायण डॉक्टर किसन महाराज साखरे अनंतात विलीन.